तर नमस्कार मंडळी, मी अजय भायजे म्हणजे तुम्हा सर्वांचा लाडका कोकणचा सुपुत्र पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आता आपण कोकणात आलो आहे, सकाळी आलो आज आणि आपल्या कोकणामध्ये आता उद्यापासून गणेशोत्सव सुरू होणार आहे. सर्वीकडे आनंददायी वातावरण आहे, सगळे आनंदी आहेत आणि या अशा हिरवगार निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे आपल्या घरोघरी प्रत्येकाच्या कोकणामध्ये. तर त्यानिमित्ताने बघा हायवेला हायवेला गाड्या पण बघा किती चालू आहेत. मी पण रात्री बसलेलो, आता सकाळी आलोय. आमचा हा जो आहे तो मुंबई गोवा हायवे आहे आणि आम्ही आता चाललोय तर तुरळ स्टॉपला. गाडी आहे गाडी गाडी बघा, विघ्नेश गाडी चालवतोय. आईला पूर्ण पाणी उडवलं. तर साहिल शेठ, साहिल शेठ कुठे आहे तुम्ही? तर या तुरळला गाड्या काय कडक कडक पाणी उडवत आहे ना, जबरदस्त. सांगा यांना जाऊ दे, सुसाट आहे त्या गावात. हा कडक चल घे, जाऊया तुरळला आणि मग तिकडून थोडं म्हणजे काय सामान घ्यायचं ते सामान घेतलं की घरी जाणार आणि डेकोरेशनची तयारी करायची आहे. बाबा आले तर बाबा डेकोरेशनला सुरुवात केली बाबांनी आणि बाबा म्हणजे मी वडिलांना बाबा म्हण बाबा म्हणतो, तर त्यांनी डेकोरेशनला सुरुवात केली आणि आम्ही आता थोडंसं सामान आणायला चाललो आहे तुरळला. मग घरी जाऊन पण डेकोरेशन करणार आहे, ते डेकोरेशन वगैरे तुम्हाला आजचा दिवस दाखवणार आहे, काय काय असणार आहे धावपळीचं आजच्या दिवसात डेकोरेशन वगैरे काय काय कसं कसं होणार सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आपली दोन गाणी आलेत गणपती बाप्पाची, त्यांना देखील भरपूर सपोर्ट करा. ऑलरेडी सपोर्ट तुम्हाला चांगला भेटतोय, तर अजून त्या सपोर्टची अपेक्षा आहे तुमच्याकडून, अजून काही काही सपोर्ट भेटेल मला, तर तसा सपोर्ट करत राहा. आम्ही तुरळ स्टॉपला आता पोहोचतोय आणि तिथून नंतर मग काय सामान घेणार, लगेच घरी जाणार आणि डेकोरेशनची तयारी ते पण तुम्हाला दाखवणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आम्ही आहे ना तुरळ स्टॉपवरून घरी आलोय सामान वगैरे घेऊन थोडंसं, आणि मध्ये आता शूट करायला भेटला नाही कारण डायरेक्ट गाडीवरती पाऊस होता, त्याच्यामुळे शूट नाही केला आम्ही. आणि डायरेक्ट आता आमच्या घरी पोहोचलो आहे. बघा इकडे दुकान आहे आणि हे आपलं घर, हे बघा.
आणि साईडला पूर्ण निसर्गरम्य वातावरण, झाडी वगैरे. हा रस्ता आहे आपल्या घरपर्यंत. तुरळ स्टॉपला आलात तिथून मराठवाडी कोणाला विचारलं, तिथून मराठवाडीमध्ये स्टॉपवरून वरती आलात की कोणाला ग माझं नाव विचारलं तर कोणीही सांगेल डायरेक्टली घरी. तर सगळ्यांनी घरी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी या, मी वाट बघतोय तुमची. ओके. आत्ता आमचं ना गणपती बाप्पाचं डेकोरेशन चालू आहे, बाबा डेकोरेशन करतायत. तर बघूया तिकडे जाऊन काय काय डेकोरेशन तयारी चालली आहे. इकडे डेकोरेशनची तयारी चालली आहे जोरदार. आणि पप्पे आहे सोबतीला, पप्पे आहे
तशी मिस्त्री आहे माझी.
मेस्त्री, मोठे मेस्त्री आहेत, <laughs> मोठे गावचे मेस्त्री आहेत, गालावर उबाली उबाली घेऊन आलेत. आणि इकडे तयारी चालली, आता तयारी होणार आहे. हे बघा इकडे, इकडे पिंटू बघा, पिंटूची काय तयारी चालली. पिंटू वडापाव खातोय. आता मी गेलो तुरळला वडापाव घेऊन आलो होतो, मस्त बघा पिंटू वडापाव खातोय. <clears throat> तो दमला काम करून सकाळपासून बाबांपर्यंत. आणि इकडे आमची आई आहे म्हातारी बघा, <laughs> आई हसते, आई हसायला लागले. सगळेजण घरी आले त्याच्यामुळं मस्त वातावरण वाटतंय. आणि आता इथे आपलं डेकोरेशन करायचं आहे गणपती बाप्पाचं. आणि उद्या सकाळी आपल्या गणपती बाप्पाला आणायला जायचं आहे. गणपती बाप्पा आपल्याकडे उद्या सकाळी सात वाजता आम्ही जाणार घेऊन यायला. तर चला आता डेकोरेशन तुम्हाला दाखवतो थोडंफार कसं आहे. घरी सगळी गडबड चालू आहे, घरी सगळे जेवणाला लागले, काही जण जेवणाला लागले, काही जण कपडे धुतात, हे ते सगळं चाललं आहे. इकडे जेवणाची तयारी चालू आहे. इकडे आई जेवण चालू आहे, जेवणाची तयारी चालू आहे जोरदार. घरात भरपूर जण एकत्र आलेत, हे बघा. <laughs> आणि बाहेर डेकोरेशनची तयारी चालू आहे. तर चला डेकोरेशन बघ करूया, जरा मदत करूया, डेकोरेशन करूया आज दिवसभर थोडंसं. आणि उद्या गणपती बाप्पाला घेऊन यायचं आहे. इकडे मस्त हिरवगार वातावरण झालं सगळीकडे. चला पिंटू घेऊन इकडे आतमध्ये. इकडे, इकडे.
त्याच्या त्या गालावरती ना बघ, इथे आहे ना, इथे आहे ना, गालावरती इथे ना, इथे अशी फोडे आले इथे जवळ मोठी. तर तिथं आहे सगळं ना असं सुजलंय त्याचा, असं असं तो असा चेहरा झालाय त्याचा बघ. ए, पळतोय मोडला रे.
मेरा वो गणपत भाईजे नाम है.
कोण आहे? कोण काय फोन फेक असेल माझ्याकडे द्या.
नारायण
ए मग खरंच फेक असलं नाही,
नारायण होती परत एक नारायण
फेक आयडी असेल माझी फोन दे इकडे.
नारायण नाव नाही का?
नाराज झाला ना तुझा.
तो नारायण कामाच्या बघा.
मस्त विघ्नेश बघ कसा डेकोरेशन करतोय जबरदस्त. इलेक्ट्रिशियन गाड्या रिपेअर करता करता इलेक्ट्रिशियन मध्ये घुसलाय.
मारली ना बाई
हा हा, ही अशी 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 रिपेअर करता आपण पहिला मध्ये पहिला फिट करून घे ना. हे असे आमचे मेकॅनिकल आहे ते बघा, असे मेकॅनिकल आहे. डायरेक्ट अजून घे खेचून. हा बस, जा आता पुढे जा, तिकडचं घे. आमची बारक्या बाया बघा. बारक्या इकडे बघ, इकडे बघ. आता सुट्टी पडली ना गणपतीची, एकदम मस्त ना.
हा. हा.
मग आता काय, आता उद्यापासून काय?
मजा.
हा का
मजा करायची. गणपती दिला आता.
काय बोलते मग? मग कपडे बिपडे घेतेस का नाही तू?
घेतले.
अरे वा, आताच तयार झालं. हे बघा, हे बघा आई बघा आळू आणायला गेली होती. आई आळूची पान दाखव.
काय?
हे बघा रानटी आळू आहे ना, आळू आळू ते बोलतात ना, आळूचं फतफत.
नाही फक्त
हा ते आणायला गेली होती. आजपासून सुरुवात
ना, आजच खायचं, उद्याच्या नाही.
अच्छा अच्छा, असं आहे काय? फक्त आता म्हणजे गणपती आहे ते अगोदर खाऊ शकतो, नंतर नाही.
मग काय आता तर काय आता फक्त मग सावका.
हां हां मग अच्छा असं काय?
आता गणपती भाजी खायचा, कवल्याची भाजी
हां हां आणि
आता खायची काय?
मग
कवल्याची भाजी दाखवतात गौरीला उद्या परवा जरा.
मग त्याच्यानंतर खाऊ शकतो.
गौरी, हा गौरी
मग आता म्हणजे आता पुढचे गणपती चार दिवस खायचं नाही काय? गौरीला दाखवून की खायचं?
कशानं खातात तर काय, पण ते आता गणपती खायचं काय, पहिलं राजी गेला मग.
हां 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 बरोबर बरोबर बरोबर.
हा घे घे.
बघा आईने किती आणला नाही जाऊन बघा. आईने सगळं घेऊन आले. यांना सगळे आणून देते घरी करून बघा, तरी पण कर करीत नाहीत कोण. मग
हा बघ घे.
बोल काय बस काय
आई बस होईल काय बघ. हा हे बघा
अरू आणला ना, अरू सोलायच्या मागे लागली.
मग म्हातारे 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 आमचे ताट आहे अजून, हाय ताट आहे अजून एकदम जबरदस्त.
बस झालं काय? नाही रे चाल, मला नाही चालत नाही, चालायचं म्हणजे काय
आई किती झालं सोबत तुला आता?
काय माहिती.
तरी पण गेले झालं असेल ना ऐंशी ऐंशी झालं असेल ना?
गेल्या वर्षी काय का बड्डे केला होता,
ऐंशीच्या आसपास गेले असेल ना?
काय जास्ती झालं असेल.
जास्ती झालं असेल ना? आईला ना थोडा ऐकायला आता कमी आहे, थोडा प्रॉब्लेम आहे ऐकायला थोडा, पण एकदम कडक आहे अजून. जुन्यातले माणसं आहेत ना, मस्त.
हम्म.
माझं लग्न गाजवशील ना? हे लग्न गाजवशील ना माझं?
हम्म. लग्न पुढे असं करतोयस ना
पुढल्या वर्षी करू, पुढल्या
मग काय रजिस्टर करायचं झालं तुझे नानका भाल घ्यायला.
पुढल्या वर्षी करून मोकळा होऊ ना.
हा
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. पुढल्या वर्षी करू ना, पुढल्या वर्षी पुढल्या वर्षी लग्न करू ना.
हा हा
हा चालेल. तू येशील ना मग कुठं पण कधी बघा. हा मस्त दणकवीन ना.
हा
हा आई म्हणते पुढल्या वर्षी लग्न करून टाका.
काय
करूया करूया.
निघाली दही दूध
आईला
जिकडे तिकडे चहूकडे हा नामाचा गजर चाले गणरायाच्या भक्तीच्या मुळे.
बघ आता काम करताना कपडे असे घालणार ना, बरोबर की नाही? हा होईल ना आपल्याला लगेच हे?
बरोबर. मग होणार नाही, दोन वाजतील.
हा
दोन वाजतील. बघ आता. हो काय करतोय.
म्हणजे तुला काय म्हणायचंय? चेक चेक करून की म्हणजे पूर्ण इकडे हे
हो हो आधी सोडवायला लागेल तेव्हा कुठे.
सोडवायला दोन वाजतील ना. ऐका ऐका, तू तू येत तू येत हे धर. यायला तू सोडीत नाही बरोबर.
हाय हाय हाय, हा नवीन आहे.
हा
दुसरं पण घ्यायचं तोरण.
दोन लागतील दोघाला.
हे बाप्पा आण लवकर.
मदन मोहिनी प्रेम दिवानी चाल हरणा परी, घेऊन घागर डाव्या कडेवर पदर तो सावरी, गराधी तुझ्या पायात पैंजण वाजती चुन चुन तालावरी, गराधी तुझ्या पायात पैंजण वाजती चुन चुन तालावरी.
ते नाही झालं तर पुन्हा आता मला येऊ दे.
या माझ घरा पाहण तुला कोकणातूर झाला, या माझ घरा पाहण तुला कोकणातूर झाला, सार कोकणातूर झाला.
बाबा बाबा पाणी होता, पाणी होता.
लई आवडते
लावलंस? कुठल्या लावलंस? यातली कुठली गेल्या वर्षी कुठली आणली नवीन? एक कुठली खराब आहे ना?
आहे ना?
हाय.
मस्त. दुसरा तो पण आणि इकडे.
Okay okay.
चला आता लावायला तुमच्या कॉन्टॅक्ट आहे.
शर्यती पाहिजे होता रे. शर्यती पाहिजे.
बघणार
आता हाय आज हाय आज होय, आज नाही.
जातून तुला बघायला होता तिथे
बोला.
कोणत्या
मुंबईवाडी.
गाडी?
कोणती लेन पाच वाजता इथे आहेत. पाच सहा. किती आहे?
हा हो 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 हो.
अहो कसं काय?
आमचे शेट आहेत, शेट आहेत. शेट ठीक आहे, शेट ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. होईल ना दुपारला? आशा बाळगतो ना, अशी आशा बाळगतो. हो, जोरदार तयारी चालू आहे. चला तयारी चालू आहे जोरदार. आणि आता सगळं दाखवत बसत नाही, आता डायरेक्ट सगळं पूर्ण डेकोरेशन झालं की तुम्हाला दाखवतो. ओके,
सकाळपासून काम करतायत. ओ अजय वर्मा काय करताव काय? सकाळपासून इथं खटाव खटाव.
काहीतरी करताय पण त्याचा शेवट होत नाहीये, शेवट होत नाही. शेवट व्हायला काहीतरी चुकतंय, व्हायच काहीतरी चुकतंय.
तर मंडळी संपूर्ण डेकोरेशन पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवू, तोपर्यंत.
तर म्हणजे अशा प्रकारे आमचं डेकोरेशन चालू असणार आहे. तर रुपेश दादा पण आला. आता जरा आम्ही गप्पा गोष्टी मारतो आणि डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye.